नमस्कार मित्रांनो, आज पंचवीस ऑगस्ट. आज महाराष्ट्र शासनाने अंशतः अनुदानित कर्मचाऱ्यांसाठी जो वीस टक्के वाढीव टप्प्याचा निर्णय बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षेमध्ये होता, त्याचा शासन निर्णय आज निर्गमित झाला. सर्वप्रथम महाराष्ट्र शासनाचे शालेय शिक्षण विभागाचे मी खूप खूप आभार मानतो. या लढ्यामध्ये लढणारे सर्व लढवय्ये शिक्षक, सर्व शिक्षक आमदार, पदवीधर आमदार व ज्या ज्या लोकांनी यामध्ये सहकार्य केलं ते तमाम सर्वांचं या ठिकाणी प्रथमतः आभार. आजचा शासन निर्णय हा वाढीव वीस टक्के अनुदानाचा शासन निर्णय आहे. त्यामध्ये ज्या अघोषित शाळा आहेत त्या अघोषित शाळांनाही वीस टक्के अनुदान नव्याने या ठिकाणी प्राप्त होणार आहे. ज्या पूर्वी वीस टक्के घेत होतो त्यांना चाळीस टक्के, जे चाळीस घेत होते त्यांना साठ टक्के आणि जे साठ घेत आहेत त्यांना ऐंशी टक्के अनुदान या ठिकाणी मिळालेलं आहे. मागच्या शासन निर्णयामध्ये त्रुटी पूर्तता शाळांना वाढीव टप्पा द्यायचं शासन निर्णयामध्ये नमूद होतं, परंतु शासनानं तूर्तास ते थांबवलेलं आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये तोही निर्णय होण्यासाठी आपले सर्व शिक्षक आमदार, पदवीधर आमदार आणि संघटना यांनी प्रयत्न करावा आणि प्रयत्न करणं हे अपेक्षित आहे. या शासन निर्णयानुसार एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासनं वाढीव वीस टक्के अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. त्यासाठी शासनानं पूर्वीप्रमाणेच पूर्वीच्या शासन निर्णयामध्ये ज्या काही अटी शर्ती होत्या त्या तशाच कायम ठेवलेल्या आहेत. त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आपल्याला एक हमीपत्र या ठिकाणी त्यांनी मागितलेलं आहे. त्याचबरोबर बायोमॅट्रिक उपस्थिती आणि रोस्टर या काही मोजक्याच गोष्टी आपल्याला त्या प्रस्तावासोबत जोडायच्यात. काही कालावधीमध्येच या ठिकाणी माननीय आयुक्त साहेब आणि संचालक साहेबांचं पत्र या ठिकाणी आपल्या जिल्ह्याला निघेल आणि त्यानुसार कारवाई होईल. एकंदरीतच हा शासन निर्णय निघाल्याने महाराष्ट्रातील तमाम शिक्षक हे उत्साही आहेत. शंभर टक्के अनुदान मिळणं हे अपेक्षित आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हे शासन नक्कीच पुढल्या वर्षी वाढीव टप्पाही देईल आणि गणेश चतुर्थीच्या गणेश चतुर्थीच्या अगोदर या ठिकाणी शासन निर्णय शासनाने काढलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्येही दोन हजार सव्वीसला या सर्व शाळा शंभर टक्के अनुदानास पात्र व्हाव्या हीच अपेक्षा या ठिकाणी आपण करूया. सर्वजण जी आरचा अभ्यास करावा, त्यानुसार आवश्यक त्या बाबीची पूर्तता करून पुढल्या महिन्यामध्ये आपण ऑगस्टचे पेमेंट या ठिकाणी नक्की घेऊ हीच आशा आपण करतो. आपल्या सर्वांचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.